मेरा नाम शाखा है.
आणि माझे युट्यूबर म्हणजे माझे युट्यूब प्रेमी म्हणजे माझे युट्यूबर मित्र ते पण आलेले आहेत, पण एवढ्या गर्दीमुळे त्यांना बघणं अशक्य आहे. त्याच्यामुळे मी प्लीज अनाउन्समेंट करतो की सर्व युट्यूब कलाकारांनी स्टेजवरती यावे, ही माझी नम्र विनंती आहे. प्लीज माझा मान राखून तुम्ही सर्वजण स्टेजवरती या, प्लीज प्लीज. मला माहिती आहे मला पूर्ण पब्लिक हँडल नाही करता आली, पण माझा एक मान राखून प्लीज स्टेजवरती या, कारण की एवढी पब्लिक मला हँडल करणं एकट्याला शक्य नाही. सर्व माझे मित्र परिवार, YouTube कलाकार, प्लीज प्लीज तुम्ही स्टेजवरती या. बबलू सर, हेमंत माडे दादा, अंकुश झिरवा, अरविंद बेंडका, लुएश हाडल, सर्व जे YouTube कलाकार आहेत त्यांनी सर्वांनी स्टेजवरती या. सर्वजण बाहेर अजून भरपूर युट्यूबर आहेत, सर्वांनी सर्वांनी स्टेजवरती यायचं आहे. महेश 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 उंबरसाडा, दर्शन झिरवा, पायल वरठे, बबलू पाटील सर, अविनाश, नितेश बुंदे, राहुल सुतार, नील साबळे, क्रिएटर बॉईज, नितेश नितेश बुंदे, कमलेश हाडल, दीपाली, पायल वरठे, महेश उंबरसाडा. कोणी युट्यूबर राहिला असेल तर प्लीज स्टेजवरती या.
परेश पवार सर, प्रसाद दादा, बबलू पाटील सर, नितेश बुंदे.
ए, थोडा रस्ता सोडा, थोडा रस्ता सोडा, येऊ दे.
तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही आमच्या गावातले आणि माझे फॅन लोक तुम्ही मला बघत असेल युट्यूब वरती, पण आमच्या गावातल्यांना एक इच्छा होती की सर्व युट्यूब कलाकार आपल्या स्टेजवरती आले पाहिजे, म्हणून आज सर्व युट्यूब कलाकार बघू शकता. दर्शना झिरवा आहे, समृद्धी आहे, राहुल सुधार आहे, भरपूर आहेत, पायल वरटे आहे, नितीश दादा आहेत, महेश उमरसाड आहे, RK king आहे, मयूर राऊत आहे, प्रकाश पडवले आहे. तर सर्व माझ्या लग्नाला आल्याबद्दल, माझ्या हळदीला आल्याबद्दल मी त्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे आणि तसेच माझ्या परिवाराकडून व माझ्या गावकऱ्याकडून त्यांचे मी सहर्ष स्वागत करीत आहे. तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या कलाकारांना.
मेरा नाम शाका है. दिलजले.